आज काय आहे टॉपिक चालू? काय करणार आहे?
तुमच्या आयुष्यात
फालुदा. सॉरी, फालुदा करायला लागलोय. मला काही जास्त माहिती नाही.
हा नवा फॉर्म्युला पुन्हा एकत्र आणला सोळा मैत्रिणींना होणार जवळ सावली संध्याकाळी सात वाजता.
गुलकंद आहे. नाही बाबा.
आवाज बारीक कर.
कुणी फोडलंय? आता जस्टच आहे आज. हे चेरी आहे.
आधी मला खूप घाम येत होता, लघवीला जास्त होत होते, पण करून खायला येत नव्हतं. अमृत प्लस घेतल्यापासून आधीच्या पेक्षा आता बरं वाटतं.
हे सब्जा बी आहे.
म्हणजे भांडे घासते, झाडून घेते. माझ्या कुटुंबाबरोबर मी खूप आनंदात आहे.
अमृतेचा भरोसा, अमृत नोनी D plus sugar free tonic.
आणि आता हे आमच्या वैभवीला काजू नको आहे, त्यामुळं वैभवीला डायरेक्ट घालतो आणि वरच्यावरती.
आज पुन्हा पुढचा
थोडंसंच घाल.
ते पण गेले बघ.
बस बस.
हात बाथरूम क्लीनरचे समाधान.
वैभवीला आमच्या जास्त नको पण आहे. लय लाईटली खाते वैभवी. सुंदर दिसत आहे बघा कलरफुल याचं सगळं. हे पण अप्रतिम झालेलं आहे. सब्जाचं क्रॉसमध्ये वरती आलेलं आहे. आमचं वैभवीचं एकदमच हाफ, तिला जास्त आवडत नाही फालुदा वगैरे काय, पेज कुठली आवडत नाही. ते अँटिक पीसच आहे आमच्या घरातला. तसं आता असं छान मिक्स करणार आहे. असं मस्त ते गुलकंद हे व्हायला पाहिजे मेल्ट. वैभवीला आमच्या गुलकंद पण आवडत नाही. वैभवीला आमच्या काहीच आवडत नाही गोड पदार्थ, तिखट आवडतात सगळे पदार्थ. जास्त मस्त थंडाई, सॉरी, फालुदा तयार झालेला आहे. काजू शेक पण म्हणू शकताय आणि फालुदा पण म्हणू शकताय. टाकी तुझ्या तुझ्या ह्याच्यात कुठलं हो तर हे बघ कसं आमचं कार्ट कुठले जास्त बघून घेते. मिक्स केलेलं आहे ते चांगल्या प्रकारे. घरच्या घरी बनवला आहे हा फालुदा आणि काजू शेक असा.